मंडळी, आजकाल राजकारण एकदम खालच्या स्तराला गेलंय अशी ओरड आपण सर्वजण ऐकत असतो. विरोधकांवर टीका करताना नेते जराही तारतम्य बाळगताना दिसत नाही. आता हे कमी होतं की काय म्हणून पुण्यातील शिरूरमध्ये sharad pawar गटाचे उमेदवार ashok pawar यांच्या पुत्राचं अपहरण करून त्याला विवस्त्र करून मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ashok pawar यांचा मुलगा ऋषीराज पवार याचं अपहरण करून त्याला विवस्त्र करण्यात आलं, तसंच एका महिलेला बोलावून तिला त्याच्यासोबत अश्लील चाळे करण्यास सांगितलं गेलं. त्यानंतर जबरदस्तीने या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ शूट करून त्या बदल्यात करोडो रुपये रक्कम मागण्यात आली, असा आरोप ऋषीराज पवार यांनी केलेला आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये काल तक्रार सुद्धा दाखल केली आहे. दरम्यान या प्रकरणी काल रात्री उशिरा शिरूर पोलिसांनी भाऊ कोळपे, त्याचे दोन साथीदार आणि एका महिलेविरुद्ध खंडणी, धमकावणे आणि अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला असून भाऊ कोळपे आणि त्याच्या साथीदारांना अटक केल्याचं समजतंय. या सगळ्या धक्कादायक प्रकाराची ॲडव्होकेट असीम सरोदेंनी पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती दिली आहे. मंडळी, एका विद्यमान आमदाराच्या मुलाचं अपहरण करून त्याला विवस्त्र करून मारहाण करणे आणि त्यानंतर जबरदस्तीनं एका महिलेचा वापर करून त्याच्यासोबत अश्लील व्हिडिओ शूट करणे आणि त्या बदल्यात पैसे उकळण्याचा प्रयत्न करणे हा धक्कादायक प्रकार नेमका घडला कसा, याला काही राजकीय किनार आहे का? सध्याच्या या निवडणूक काळात बदनाम करण्याच्या उद्देशानं केलेलं हे काही राजकीय षडयंत्र असू शकतं का? याबद्दलच आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे या प्रकाराबद्दल माध्यमांना माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट असीम सरोदे आणि ashok pawar यांची मुलगी आम्रपाली पवार हे उपस्थित होते. त्यावेळी असीम सरोदेंनी पत्रकारांशी संवाद साधताना अपहरण झालेल्या ऋषीराज पवारांचा व्हिडिओ दाखवला. ऋषीराज पवारांनी त्यांच्यासोबत घडलेला प्रकार व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला. त्या व्हिडिओमध्ये ऋषीराज असं म्हणाले की भाऊ कोळपे नावाचा एक कार्यकर्ता होता जो अगोदर आमच्या विरोधात होता, मात्र गेल्या चार दिवसापासून तो आमचा प्रचार करत होता आणि चार दिवसापासून त्याचे मला फोन येत होते, आपल्याला काही लोकांसोबत मीटिंग करायची आहे. मात्र मी प्रचारात असल्यानं टाळाटाळ करत होतो. शनिवारी सकाळपासूनच मी प्रचारात असताना आमचं ठरलं होतं की आज दुपारच्या वेळेस आमच्या एका सहकाऱ्याच्या घरी जेवायचं आहे. त्यावेळेस हा भाऊ कोळपे माझ्याजवळ आला आणि म्हणाला की आपण जेवायच्या आधी मीटिंग करून येऊ. तो दिवसभर आमच्यासोबत प्रचारात होता, त्यामुळे हा खेडेगावातील मुलगा असं काही करेल याची मला शंकाही आली नाही. त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही दोघं माझ्या गाडीत बसलो. मी त्याला माझ्या चारचाकी वाहनात घेऊन गेलो. त्यानंतर माझ्या चालकानं कार मांडवगण वडगाव रोडला नेली. त्यावेळी इथून पुढे कार जाणार नाही, आपण दुचाकीनं जाऊ असं कोळपेनं सांगितलं. तिथं कोळपेच्या मित्रांनी दोन दुचाकी आणलेल्या होत्या. कच्च्या रस्त्यातून बंगल्यापर्यंत बाईक नेण्यात आल्या.
मला बंगल्यात नेण्यात आलं, तिथं रूममध्ये बोलावण्यात आलं. मी रूममध्ये गेल्यावर भाऊ कोळपे आणि त्यांच्या दोन मित्रांनी दरवाजा बंद केला. तिथे एक बेड होता, तिथं त्यांनी मला बसवलं आणि दोघांनी माझे हातपाय पकडले. त्यांच्यापैकी एकानं माझ्या शर्टची बटन उघडायला सुरुवात केली. मी त्याला विरोध म्हणून धक्काबुक्की करायला लागलो. पैशासाठी करत असाल तर आपण पैशाचं काहीतरी करू असंही मी त्यांना सांगितलं, पण त्यांनी तिथं पडलेलं कापड घेतलं आणि माझ्या तोंडावर दाबलं. शिवाय माझा गळा दाबला, मला मारून टाकण्याची भीती घातली. यानंतर कापड काढून त्यांनी पिशवीतून एक दोरी काढून दाखवली. त्यांनी आम्हाला तुझा व्हिडिओ पाहिजे असं सांगितलं. या व्हिडिओसाठी आम्हाला पुण्यातल्या समोरच्या पार्टीकडून दहा कोटी रुपयांची ऑफर असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यावेळी तो सगळा प्रकार पाहून मला जीवाची भीती वाटल्यानं मी घाबरून ते सांगतील ते करण्यास तयार झालो. मग त्यांनी माझे कपडे काढले. नंतर चौथ्या व्यक्तीनं एका महिलेला खोलीत आणलं. नंतर भाऊ कोळपेनं तिघांना रूमच्या बाहेर काढलं. नंतर त्यानं मोबाईलचा कॅमेरा बाहेर काढला, महिलेला बेडवर झोपण्यास सांगितलं. मग त्यानं फोटो व्हिडिओ काढले. यावेळी तो काय करायचंय याबद्दल त्या महिलेला सूचना देतोय. त्याच्या त्या सूचना देखील त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेल्या आहेत. त्यानंतर त्यानं महिलेला बाहेर काढलं. मग इतर दोघे आत आले. मग त्यानं त्या महिलेला कुठे पाठवलं त्याची मला कल्पना नाही. त्यावेळी जीवाला धोका असल्यानं मी त्याच्याशी गोड बोलू लागलो. त्याचा विश्वास संपादन करण्याचा मी प्रयत्न केला. शिवाय मी त्यांना पैसे देण्याचा विश्वास व्यक्त केला आणि त्यांना पैसे देतो असं सांगून माझ्या मित्राच्या इथं चला असं त्यांना सांगितलं. त्यावर तुझा व्हिडिओ आमच्याकडे आहे, पैसे दिले नाहीस तर तो व्हायरल करू अशी धमकी त्यांनी मला दिली. मी त्यांच्याशी गोड बोलून त्यांचा विश्वास संपादन करून माझा मोबाईलही तोपर्यंत माझ्याकडे घेतला आणि तेव्हा गुपचूप मी माझ्या मित्रांना आणि कार्यकर्त्यांना मेसेज करून ठेवला. तो जेव्हा मला घेऊन मित्राजवळ आला तेव्हा माझ्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडलं. मात्र त्याच्यासोबत असलेल्या एकानं ते पाहिलं आणि त्या गावातील लोक हत्यार घेऊन आमच्याजवळ आले. मात्र त्यानंतर पोलिसांनी या भाऊ कोळपेला पकडलं. त्यानंतर मी शिरूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. अशी एकंदरीत घटना ऋषीराज पवार यांनी आपल्यासोबत घडल्याचं सांगितलं. मंडळी, आरोपी व्हिडिओ काढत होते. त्या व्हिडिओमध्ये ऋषीराज आपल्या जीवाला घाबरून आरोपी जे सांगत होते ते करायला राजी झाले असं त्यांचं मत आहे. शिवाय आरोपींनी रेकॉर्ड केलेल्या व्हिडिओमध्ये ऋषीराज घाबरलेले स्पष्टपणे दिसत आहेत आणि आरोपी त्यांना जबरदस्तीने सूचना देत आहेत असाही आरोपीचा आवाज व्हिडिओमध्ये ऐकू येतोय असंही सूत्रांकडून समजतंय. मंडळी, जर असं असेल तर मग आता हा प्रश्न निर्माण होतो की ऋषीराज यांच्या जागी एखादी महिला असती तर, किंवा जर ते व्हिडिओज आणि फोटोज आरोपींनी बाहेर व्हायरल केले असते तर एका तरुण मुलाच्या आयुष्याची राख रांगोळी व्हायला कितीसा वेळ लागला असता, अशी सध्या नागरिकांमध्ये चर्चा चालू आहे. दरम्यान ही धक्कादायक घटना उघडकीस आल्यानंतर ashok pawar यांचे शेकडो समर्थक या घटनेचा निषेध करायला शिरूरच्या रस्त्यावर उतरले होते. जोपर्यंत पोलिसांनी गुन्हे दाखल केले नाहीत तोपर्यंत रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत हे सगळे कार्यकर्ते रस्त्यावरच होते असं समजतंय. मंडळी, दुसरीकडे राजकारणात काही होऊ शकतं असं म्हणत ashok pawarांचे विरोधक असा आरोप करतायत की हा एक पब्लिसिटी स्टंट आहे. पण स्थानिक जाणकारांच्या मते विद्यमान आमदार ashok pawar यांची आतापर्यंतची एकूण राजकीय कारकीर्द पाहिली तर ते सिंपती मिळवण्यासाठी किंवा लक्ष वेधण्यासाठी अशा पद्धतीचा राजकीय स्टंट करतील याची जराही शक्यता वाटत नाही, कारण त्यांची राजकीय वाटचाल ही वादविरहित राहिलेली आहे आणि शिवाय यंदाच्या निवडणुकीत शिरूर विधानसभा मतदारसंघात त्यांचं पारडही जड दिसून येत आहे. त्यांना शरद पवारांची साथ मिळत आहे, त्यामुळे विरोधकांचा दावा दिशाभूल करणार आहे असं पवारांचे समर्थक म्हणतायत. शिवाय अनेक जण तर हा गुन्हाच घडला नसल्याचा दावा करतायत, पण मंडळी सदर गुन्हा घडलेला असून त्याचा लेखी एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता कलम एकशे चाळीस दोन, एकशे चाळीस तीन, तीनशे आठ चार, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि तीन पाच अंतर्गत हा अपहरणाचा गुन्हा नोंद झालेला आहे. त्या एफ आय आर मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ऋषीराज पवार यांचं अपहरण करण्यात आलं होतं. तसेच सूत्रांच्या म्हणण्यानुसार आरोपींनी त्यांचा गुन्हा कबूल केल्याचंही आता सांगितलं जात आहे, पण याची अद्याप पोलिसांकडून पुष्टी झालेली नाही. दरम्यान हा सर्व राजकीय षडयंत्राचा भाग असल्याची चर्चा आता रंगताना दिसतीये. म्हणजे याबद्दल पत्रकार परिषदेत असीम सरोदे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की शिरूर हवेली मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ashok pawar हे उमेदवार असून निवडणुकीत आरोप प्रत्यारोप होत असतात. मात्र ashok pawar यांच्या मुलावर जो प्रसंग झाला तो अत्यंत वाईट असून याबद्दल शिरूर पोलीस स्टेशन येथे तक्रार घेण्यास टाळाटाळ केली जात आहे. निवडणूक आयोगाने याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. हे कोणी केलं याबाबत तपास सुरू आहे. आमदार ashok pawar हे देखील टेन्शनमध्ये आहेत. या घटनेचा योग्य तो तपास लवकरात लवकर पोलिसांनी करावा असं सरोदे म्हणाले. म्हणजे या घटनेबद्दल पत्रकार परिषदेला उपस्थित असलेली ashok pawar यांची मुलगी आम्रपाली पवार हिने आज घडलेल्या प्रकारानं कुटुंबाला मोठा धक्का बसल्याचं म्हटलंय. म्हणजे काल पत्रकार परिषदेत ही माहिती उघडकीस आल्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. ऋषीराज पवार यांचे वडील विद्यमान आमदार ashok pawar यांनी याबद्दल लोणी काळभोर इथं पत्रकार परिषद घेत तीव्र संताप व्यक्त केला. ते म्हणाले की माझा मुलगा ऋषीराज पवार त्यांच्यावर जो प्रसंग घडला तो अत्यंत घृणास्पद आहे. या घटनेमुळे माझे मन बेचैन झाले आहे. निवडणुका लोकशाही पद्धतीने लढवायला हव्यात, असं कृत्य करून आमच्या कुटुंबाला वेठीस धरायचं आहे का? ही अत्यंत निंदनीय गोष्ट असून ज्यांनी कोणी हे केलं आहे त्यांना काळ माफ करणार नाही. प्रचार करत असताना हा माझ्यावर नाही तर कुटुंबावर घात आहे. पोलिसांनी यामागील खरा सूत्रधार कोण आहे याचा शोध घेतला पाहिजे. दरम्यान या प्रकरणी काल रात्री उशिरा शिरूर पोलिसांनी भाऊ कोळपे, त्याचे दोन साथीदार आणि एका महिलेविरुद्ध खंडणी, धमकावणे आणि अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून भाऊ कोळपे आणि त्याच्या सहकाऱ्यांना अटक केल्याचं समजतंय. म्हणजे याबद्दल पोलिसांचा पुढील तपास सध्या चालू असून या धक्कादायक घटनेमुळे सध्या शिरूर तालुक्यात आणि एकंदरीतच पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे.
म्हणजे ashok pawar हे सध्या शिरूर या मतदारसंघातूनच राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून निवडणूक लढवत असून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत इथून एक लाख पंचेचाळीस हजार एकशे एकतीस मतं मिळवून भाजपचे माजी आमदार बाबूराव पाचरणे यांचा तब्बल एक्केचाळीस हजार पाचशे चार मतांनी पराभव केला होता. पण मंडळी, ऐन निवडणुकीच्या काळात घडलेल्या या धक्कादायक घटनेनं शिरूर तालुक्यात सध्या राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली असून या घटनेला कुठेतरी राजकीय किनार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगलेली आहे. शिवाय यामागे विरोधकांचा हात असल्याचा आरोप देखील sharad pawar गटानं केलेला आहे. मंडळी, खरं खोटं पोलीस शोधून काढतील, पण सुसंस्कृत राजकारणाचा पाया असलेल्या महाराष्ट्रात अशा युपी बिहार सारख्या घटना घडणं हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला धरून नाही असं होणं म्हणजे हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं अधपतन आहे, अशी टीका सध्या सर्व राजकीय जाणकार करत आहेत. म्हणजे या धक्कादायक घटनेनंतर शिरूर मतदारसंघात व एकंदरीत पुणे जिल्ह्यात वातावरण तंग झालं असून विधानसभा निवडणुकीत त्याचे पडसाद उमटतील असं बोललं जात आहे. शिवाय या घटनेमागील खरा सूत्रधार कोण असेल, याला काही राजकीय किनार असेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.